Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कॉलेजमध्ये भरती निघालेली आहे. प्राचार्य, उपप्राचार्य आणि शिक्षक अशा वेकंट पद आहेत. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असणार आहे. ईमेल करायचा आहे तुम्हाला. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. शहीद शिक्षण प्रसारक मंडळ, मुक्ताई कॉलेज ऑफ नर्सिंग GNM, Titwe, तालुका राधानगरी, कोल्हापूर. कोल्हापूरवरनं ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. प्रिन्सिपल बघा, qualification MSc nursing with 3 years of teaching experience or BSc nursing basic किंवा पोस्ट बेसिक विथ 5 वर्ष टीचिंग एक्सपिरियन्स. एक पोस्ट वेकंट आहे. Vice principal MSc nursing or BSc nursing basic किंवा post basic with 3 years of teaching experience. एक post. Tutor MSc nursing or BSc nursing basic or post basic or डिप्लोमा इन नर्सिंग education and administration with 2 years of professional experience. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे. पाच वेकंट पोस्ट असणार आहे. जे इंटरेस्टेड आहे कॅन्डिडेट त्यांनी त्यांचा रेझ्युम ईमेल करायचा आहे muktaicollegeofnursing@gmail.comवर, mentor.jpf@gmail.com. Contact number दिला आहे. काही जर तुम्हाला अडचणी असते, तुम्ही फोन करून विचारू शकतात. ऑफिशियल जो ईमेल आहे, ईमेल ID तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्की इथे अप्लाय करू शकता. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.